नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया.
मॉडेलिंगमधील
Presspull
काढूया. रेक्टँगल शंभर टॅब पन्नास एंटर, सर्कल पंधरा एंटर. आता तर व्ह्यू चेंज करूया, आयसोमेट्रिक. फुल प्रेस हा आपला ऑब्जेक्ट, एवढी लेंथ देऊया, याचा वायर फ्रेम बी चेंज करू, रिअलिस्टिक. यामध्ये होल निर्माण झाले आहे. जर आपण सेम ऑब्जेक्ट असेल, प्रेस सर्कलला सिलेक्ट केलं तर सर्कलच हे होणार नाही असं. यामध्ये आपण या प्रेस सर्कलला क्लिक केलं होतं. आणखी जर आपण एक्सट्रूड कमांडचा उपयोग करू तर काय होईल बघू. हे किंवा हे, हे असं होईल. एंटर. हा फरक आहे एक्सट्रूड आणि प्रेस पुलचा.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCADमधील प्लेलिस्ट पहा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.